सर्वांना नमस्कार. जिल्हास्तरीय साहित्य संमेलनामध्ये कथाकार म्हणून मला निमंत्रित केलं त्याबद्दल सगळ्या संयोजन टीमचे आणि विशेषतः माझे मार्गदर्शक, कथाकार, या संमेलनाचे अध्यक्ष यांचे सुद्धा धन्यवाद. या कथाकथनाच्या सत्राचे सन्माननीय अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, माजी केंद्रप्रमुख कलानंदजी जाधव सर, मी ज्या कॉलेजमध्ये शिकलो त्या कॉलेजमधून सध्या उच्च महाविद्यालयात प्राध्यापक असलेले आदरणीय डॉक्टर निर्वळ सर, यानंतर या कार्यक्रमाला आम्ही एकाच ग्रुपमध्ये काम करतो. मराठवाड्या बोलीच्या जात्या भोवतालचे गाणे असतील, उखळा मुसळाचे गाणे असतील, निंदन खुरपण करतानाचे गाणे असतील, शब्द असतील, या सगळ्या मरत चाललेल्या शब्दांना जिवंत करण्याचं काम मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यातील काही लोक ज्या ठिकाणी करीत आहेत, मराठवाडा बोलू बोलू कौतुके किंवा मराठवाडा बोलीचं गणगोत, या गणगोतात मी आणि वडाती काळे सर काम करतो. त्यांचा फोन आला. आधीच आपल्या आतमध्ये साहित्याचा किरम्या असतो आणि यावंसच वाटतंय. त्या यावंसं वाटणाऱ्या लोकांमध्ये हे जरी मोजके असले तरी एक एकाला भारी पडणारे लोक असतात. त्यामुळे लोक किती आले तर काय आले, आम्हाला समोर बायको किती वेळा कटाळली तरी आम्ही कशी कथा झाली, काय झाली, म्हणजे आम्ही कथाकार कविताकार लोकांचा अजिबात विचार करीत नाही. जसा एखादा हाडाचा प्राध्यापक असते, ते खुर्च्या जरी असल्या तरी समोरच्या त्याच आवेशानं शिकवित असते, कारण त्याला काही घेणं देणार नाही. लोक उगा म्हणतात पोरं येईना पोरं, हा ते माणूस तयार आहे, नाहीतर लढाई के दिन खाडा, असं आमची अवस्था नाही. म्हणून हे जे इमानदार लोकांवर टिकलेलं आहे आणि इमानदारीने इथं जन्मलेल्या सगळ्यांचा सन्मान करून मी शिवदास पोटे आपल्यासमोर कथा ठेवतो सात भोंग्याच्या गावाची. सात भोंग्याचं गाव, कथेचं शीर्षक आहे सात भोंग्याचं गाव. सात म्हणलं की आमच्या इकडे सात सवासनी, सात वार, सात सूर, असं काहीतरी एक सात भोंग्याचं गाव होतं. या सात भोंग्याच्या गावामध्ये अग्रेसर बाळू त्याचं नाव, तो पण नाव गावामध्ये पडलेले असतात. साजन बाळू, दुचकी मिरी, वरचढ गंग्या, असे टोपण नाव ज्याला आपण काय म्हणतो, लहानपणी शाळेत सुद्धा की तू घरातलं नाव काय किंवा म्हणजे जसं जसं माणूस आहे तशी त्याची चीड असते आणि त्याला ती गावामध्ये कायमस्वरूपी पडलेली असते. आता याला अग्रेसर बाळू म्हणजे नावच गपचीप बसायचं नाही, कुठे उठलं की आपलं आणि बिचाऱ्याच्या मनाला. आणि त्याच लोकांमुळे हे कार्यक्रम असे टिकून आहेत बरं का. कमी जास्त 20-19 इथं सुद्धा 2-3 दिवसामध्ये ज्या लोकांना दिवसाची रात्र केली, बरोबर आहे का नाही, रात्रीचा दिवस केला आणि त्याच्यामुळेच हे 2-3 दिवसामध्ये संमेलनाचं आयोजन झालं. तसा हा अग्रेसर बाळू लहानपणापासून, बापाचं क्षेत्र लहानपणीच गेलं, घरात 18 विश्व दारिद्र्य, तरी हा भाषणातून, व्याख्यानातून, याच्यातून शिक्षणात पेटून उठला होता. मग काहीतरी शिक्षणानं होईल असं त्याला वाटू लागलं. डिग्र्या डिग्र्या घेतल्या, बऱ्यापैकी शिकला, पण काळमान बदललं आणि बदलत्या काळात आता आपल्याला काही नोकरी लागत नाही म्हणून त्यानं डिग्र्याची पुतळी केली आणि पत्राला खोचून ठेवली. आणि गावामध्ये आता काहीतरी आपण वेगळं केलं पाहिजे असं त्या अग्रेसर बाळूला वाटू लागलं. आणि अग्रेसर बाळू लहानपणापासून माईच्या मागं कसं असतंय, बाप मेला की माईला बाप व्हावं लागतंय. आणि याला मग कारण त्या लेकाला सक्षम करायचं असते त्या बाईला, म्हणून ही कुठे उठलं सुटलं बाळूला घ्यायची आपली. आणि याचा उमरा जिजव, त्याचा उमरा जिजव, तलाट्याकडे जाय, ग्रामसेवकाकडे जाय, कशाला जाय, घरकुलासाठी जाय, कशासाठी जाय, आणि जिथं गेलं तिथं निराशा पदरी, घरकुल काही मिळेना, पगार काही सुरू होईना. अग्रेसर बाळूला वाटायचं काय या लोकांचा पावर, जसं समोर पाहिलं तसं माणूस होतंय. हे सरपंचाला पाहायचा, पाटलाला पाहायचा, ग्रामसेवकाला पाहायचा, तलाट्याला पाहायचा, पण ग्रामसेवक तलाठी आता हातातून गेलं होतं. कारण काय, आता आपल्याला काही स्पर्धेमध्ये आपण टिकू शकत नाही, हे बाळून बाळूला ओळखीलं होतं. आणि ज्याला ज्या जे ओळखू येतंय का त्याच्या इतका ग्रेट माणूस कोणीच नसते. उगा बंद असतंय ते, जरा शाहून गेलं, उलू शाहून गेलं, काहीच असतं ते, जरा शाहून उलू शाहून. आणि मग अशा पद्धतीनं या अग्रेसर बाळून गावामध्ये आपण सरपंच व्हायचं. कारण काय की लोकांना पाहिलं गावातल्या, काय त्याचा पावर, काय त्याची धमक, काय त्याची हे, एका फोनवर काम. माय मी म्हणला मी आता लोकांना घरकुलं देतो, लोकांच्या पगारी चालू करतो, गावासाठी काहीतरी करतो. आणि त्याने आपलं राज्यशास्त्रात वाचलेलं की राजकारण काही कमी नसतं, त्याच्यातून समाजसेवा करता येते, असं अग्रेसर बाळून वाचलेलं. आणि अग्रेसर बाळू मग त्याच्यासाठी काय करू लागला, आग्रह धरू लागला की मी काहीतरी केलं पाहिजे गावासाठी. उठलं की आपलं काय करायचं, बायाच्या आधी झाडू हातात घ्यायचा, गाव झाडून काढायचं, नाल्याच काढायच्या, कार्यक्रम घ्यायचे, सप्त्याच्या नंतर व्याख्यान ठेवायचे. भले त्याच्या व्याख्यानाला कोणीच येत नव्हतं, कारण सप्त्याला लोक बाजूलाच पाहा तुम्ही गर्दी मावनं, आणि इथं जेव्हा या जेव्हा या म्हणावं लागायला. म्हणजे काय कार्यक्रम कशाचा आहे कोणता आहे याला जेवणाचं सुद्धा किती महत्व आहे पहा. नाही तर आम्ही कोणाच्या लग्नात जाऊ जाऊ जेवलेलो बळ. पण आता दुर्दैव कसं झालंय, धर्म आणि देव हे जर दोन गोष्टी इथल्या सोड्या देशातल्या तर गर्दी कुठंच नाही. आणि नेमका या गर्दीचा फायदा घेऊन मोठे होणारे आपल्याला माहितीच आहे, त्याच्यावर काय बोलायचं नाही. पण आपण या अग्रेसर बाळून आता अग्रेसर बाळूला वाटू लागलं की बाबा आता आपलं नोकरीचं काम हातातून गेलंय, आता आपली एक समाजसेवा राहिली आणि समाजसेविका राहिली आपल्या आयुष्यातली, कारण आता आपली शिफारस कोण करणार आहे. आणि माणूस किती शिकला आणि किती मोठा असला तरी त्याला स्वतःला म्हणता येत नाही मग लग्न करा म्हणून, आणि कोणच केली नाही. ज्याची त्यानं केली असं त्याला हातवरी करा की मला लग्न करायचे असं, कारण त्याच्यासाठी एक शिष्टमंडळ लागतंय, त्याच्यासाठी एक शिष्टमंडळ लागतंय. आणि ते किती मूर्ख असले तरी त्याला लय मान असतं. सिनियर प्राध्यापक असू द्या, त्याचं शिष्टमंडळ जे असतंय ते धोत्राचा असा खोसा बिसा टोपी, आणि मग किती म्हणता अशा पद्धतीचं याच्याकडे काही शिष्टमंडळ नव्हतं. बाळू चांगला होता गावात बऱ्यापैकी, त्याचं वाड्यात येते, पण कसं असतंय माहिती का, पंथ उपपंथ, जाती उपजाती, याच्यात त्याच्यात अडकलेलं आपलं ते सगळ्याच्या वाट्याला सारखंच असते हो. उगं म्हणणं असतंय मी बाबा शहाण्णव कुळी, मी अकरामाशी, मी हे ते काही नाही, सगळ्याला एकच तोंड आणि एकच भूक, नाही तर उगं तुम्ही काहीतरी म्हणता. हे सगळं जगाच्या पाठीवर हे सगळीकडे एकच आहे. झोप, निद्रा, जेवण खावण सगळं समान आहे. दोन हात दोन पायाचाच माणूस आहे, दोनच डोळे आहेत प्रत्येक, जपानचा असू द्या का भारतातला असू द्या. आणि बाळूला आता लग्नाचे वेध लागले होते आणि आपली शिफारस कोणीच येत नाही. मग आता बाळूला काय होऊ लागलं, स्वतःचा आतून कुळ्या फुटू लागल्या लग्नाच्या. आता माय मी लग्न केलंच पाहिजे आता भले तर, कारण इतकुशा पोराला म्हणलं ए काय की आता ते म्हणलं हे बिन लग्नाच्या, असे याला चिडू लागले. आणि याला वाटू लागलं की आता आपण काय केलं पाहिजे, लग्न केलं पाहिजे. आणि आता सगळ्यात मोठी गोष्ट जर अवघड नोकरीपेक्षा कोणती झाली असेल तर ती गावगाव लग्नाची झाली. काहून झाली कोणा केली काय माहित नाही, पण झालेली आहे. आणि मग अग्रेसर बाळू आपला देवळात झोपायला जायचा आणि देवळात झोपायला गेल्यावर याला नाना स्वप्न पडायचे. एका दिवशी याला आपल्या लग्नातल्या वरातीचं स्वप्न पडलं होतं.
वरात निघालेली आहे, बाळूला एकुलती एक 12 भोकाची ढाबळ पांघरलेली त्यानं, आणि त्या 12 भोकातल्या सगळ्या ढाबळातून 12 बाजूनं हवा मधात घुसायलेली आणि त्या गार हवेमध्ये बाळूला असं सुंदर आतून स्वप्न पडलेलं. सकाळी सकाळी वरात निघालेली आहे, माणसाची धावपळ, गाव जाग होण्याच्या मार्गावर आहे. आणि पहिला भोंग्या गावातला आयनान, पहिला भोंग्या देवळातला वाजलेला आहे. आणि त्या वाजलेल्या भोंग्यामध्ये 2-3 बाऱ्या असा गावामध्ये चला काकड्यावाले उठा असा आवाज आला. बाळूचं स्वप्न त्याच नेमकं रंगात आलं होतं. आणि बाळू असा बैलगाडीमध्ये आपल्या बायकोच्या संगतीला बसलेला, ह्या लगे पुढे बांब, पुढे ढोल, पुढे ताशे असे नाचायलेले पोरं. आणि नेमका इकडून भोंग्याचा आवाज, इकडून गार हवा काय मधात घुसायली. आणि बाळूचं स्वप्न अत्यंत रंगात आलेलं. बाळू पाराव झोपलेला, धतडंग ततडंग धतडंग ततडंग धतडंग भलती वरात रंगात आलेली, हा पत्त्या घेऊन नाचायलेले, कोणीतरी सुतळी बॉम्ब असा बैलगाडीच्या एकदम खालीच लावला, बैल उधळले आणि हे इकडे तिकडे पळाले आणि गावातून इकडे तिकडे असे गेले बैल, गेले बैल की असे गेले गेले माणसात बैल उधळले. आणि बाळू असा काय केला, धपकन पारावून खाली पडला. लोक जवळ आले, अरे बाळू काय झालं काय झालं? मला काय नाही झालं, तिला काय झालं का बघा. अरे म्हणले तिला काय झालं का म्हणल्यावर हे आलंय म्हणले याच्यात. आणि मग बाळूला उचलिलं, बाळूच्या ढाबळाला पडता पडता अजून दोन भोकं पडली. गरिबी लय अवघड असते, किती शिवा कोणी कुणी बी हवा, ठीक आहे ना, कारण तिला धरता येत नाही. आणि मग बाळूला त्यानं आपलं ते घेतलं आणि निघाला घरी येऊन पडावा म्हणला. तर इकून आपला लगेच दुसऱ्या भोंग्याचा, हे खरंच आहे खरं, हे खरंच आहे खरं, भीमराव रामजी आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर, गाव हे गाजतोय जगभर. हा लगे बाळू म्हणला काय या गावात झोपू देत नाही गड्या लोक म्हणला. अरे काय खरं हे वाचायला तरी म्हणला, इतके पुस्तकं वाचले मग तर काय खरं दिसना म्हणला, माझ्या लग्नाचं काय खरं दिसना, आणि मग काय खरं आहे म्हणला. असं म्हणता म्हणता जरासा पलड्या अर्धवट स्वप्नाचा त्याच्या काय झाला, पुन्हा सुरुवात झाली. आणि नेमकी गावात लग्न झालेली शेजारणीची सून, शेजाऱ्याची सून याच्या स्वप्नात आली होती. आणि हा तिच्याकडे झाडताना असा बघायलेला आहे, स्वप्न रंगात आलेलं आहे. आणि नेमकी माईनं आवाज दिला, बाळ्या बाळ्या. बाळू एक नाही दोन नाही, माय झोपू दे की, माय झोपू दे की. अरे आयुष्यभर झोपलास, काहीतरी कर उठून, घेती घागरा जाय पाण्याला. अजिबात आता बाळ्या बाळासाहेब हे ते म्हणलं अजिबात उठणं झालं. माय जवळ आली, एक अशी पक्कन लात घातली आणि ते म्हणला मोहनतीचं काय नाही, मोहनतीचं काय नाही माय. अरे कोणाचं मेल्या? नाही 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 नाही, अरे काय नाही उठला माणूस का नाही स्वप्नात काय हो द्या, उजळलं की खरंच बोलते. उग्यात लोक म्हणतात दारू पेल्यावर लय लोक खरं बोलतात, स्वप्नातून उठलेल्या लोकांना विचारा.
एक वेगळीच भाषा असते. आणि आता काय झालं, बाळूच्या माईला कळालं, पारावरच्या लोकालाही कळालं, आता याला पोरगी पाहावं लागती. आणि मग माईनं निरोप धाडले, सोयरे धारे इकडं तिकडं बाया बाबा बघा बघा बघा. आणि मग अग्रेसर बाळू आपल्या लग्नाच्या याच्यामध्ये एवढा गर्क झाला. आणि मग असंच करता करता त्याचं लग्न ठरलं. लग्न ठरलं. आता काय झालं, लग्न ठरल्यावर जरासा टाइम असतोय ना, बाळूला कुठे दम निघाय. म्हणलं आता ठरलंय तर पटकन करून टाकाव. माय काय लावू का कुठं ना, पुन्हा आचारसंहिता लागायली, पुन्हा निवडणुका लागायच्या. म्हणजे त्याला आता दुसरी, कारण काय झालं, आरक्षण नेमकंच आता ओपन महिलेला सुटलं होतं, याला वाटलं मी नाही तर नाही, आता ही तरी पटकन आणावं, हिला उभं करावं. आणि मग बाळूला असे वेध लागले, पण तुळशीचे लग्न मधात आले. अत्यंत कडे चोट व्यवस्था आपल्या यानं केलेली असती, हे की नाही. भले त्याचा काही संबंध नसला तरी ते झाल्याशिवाय हे नाही, असं बाळूला कडेचोटपणे सांगून ठेवलेलं. आणि तुळशीचे लग्न केव्हा येतात केव्हा येतात असं म्हणून बाळू एक एक दिवस वाट पाहू लागला, एक एक दिवस नवं नवं स्वप्न पाहू लागला. नेमकी दिवाळी आता आली होती, दिवाळीत वेगवेगळ्या प्रकारच्या हे की नाही बाया माणसं हे ते बाळून पाहिलेलं, त्याला वाटलं मही बी असती तर किती चांगला दिवा तिनं धरला असता लावला असता माझ्या, हे की नाही. आता आपण पाहतो वेगवेगळ्या स्टेटसच्या माध्यमातून, एक दिवा याचा, एक दिवा त्याचा, एक दिवा याचा, ठीक आहे. आणि अशा पद्धतीनं याला वाटू लागलं. आणि एका अशा सकाळी भल्या पहाट एक स्वप्न त्यानं पाहिलं आणि म्हणला बायकोला आणायला सासरवाडीला जायचंय. मित्राची गाडी मागितली, गाडी खटारा होती. मित्र म्हणला बंद पडू देऊ नको, बंद पडली तर पुन्हा सुरू होत नाही. तेल पाणी करून दिलं, म्हणला बंदच पडू देऊ नको. आता याला चिंता बायकोपेक्षा गाडीची, गाडी बंद पडू द्यायची नाही. हे रेसावर रेस, रेसावर रेस, खर्र खर्र खर्र. 12 भोक आधीच झालेले होते ढाबळाला, पुन्हा दुसऱ्या दोन लोकांमुळं ते 14 झालेले. आणि अशा याच्यात हे स्वप्न पाहिलाय, बायकोला आणायला चाललाय आणि बायकोला आणायला गेला, सासरवाडीमध्ये गाडी थांबली. चल म्हणला पटकन, चल म्हणला पटकन. पटकन म्हणल्यावर ती म्हणली आहो हातात होत्या की मला, नाही नाही हातात तिथं धुई म्हणला, लय अर्जंट आहे म्हणला, बस म्हणला. आणि तिला म्हणलं माय यानं गाडी घेऊन आली अशी म्हणून ती बी आपली नटपण बस असताना गाडी बंद पडली. एकच झालं हॅक तिच्या मायने म्हणलं. आता कितक्या मारून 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 जाधव सर याला जे घाम सुटला, यानं इतक्या रागानं एकच अशी टरररररर किक मारली, जे 14 भोकाचं ढाबळ होतं चेकच चेक धुळकाच वाजला. आणि तशाच बाळून ते सपनाचा चुराडा झाला आणि अशा चुराड्यामध्येच बाळूचा धुमधडाका वाजला. लग्न बऱ्यापैकी झालं गेटकेनमध्ये, बाळूचं लग्न झालं, बाळून गावात बायको आणली, मस्त इलेक्शनचे वारे सुरू झाले. आता गावात गावागणित सरपंच पद जनतेतून म्हणल्यावर काय, दगड उचलाव तिथून सरपंच काढा, दगड उचलाव तिथून सरपंच काढा, होय की नाही? अशी अवस्था झालेली. सगळेच जण सरपंच. आबासाहेब गावातलं लय ख्यातनाम व्यक्तिमत्व होतं.
आबासाहेबाचा बाप किसनराव, त्यानं गाव पण 50 वर्ष दिलेलं, यानं 20 वर्ष दिलेलं, पण लोक काय म्हणले, तरुण पाहिजे, युवा पाहिजे, युवा पाहिजे. आता या वर्षी युवा द्या, युवा द्या. आता हे अजिम्या एक ते संगत राव 20 वर्षापासून आबासाहेबाच्या लोकांना वाटलं याला संधी भेटते का, याला संधी भेटते का, पण का चाललं कार्यकर्त्याला विचारा शेवटच्या क्षणाला द्यायचं काय होत असते. आणि मग या आजम्याला देताना, या आजम्याला देताना असं वाटलं आणि आबासाहेबानं नेमक्या तिकटाच्या टायमाला स्वतःच्या पोराचं पुत्र प्रेम पुढे केलं आणि बाबूरावला उभं केलं. बाबूराव उभा राहिला, गावामध्ये सरपंचाची धुमाकूळ, पण लोक सगळे म्हणले की बाबा गाव झाडून काढणारा बाळू, नाल्या काढणारा बाळू, गावातल्या भोंग्यासाठी आंदोलन करणारा बाळू. कारण सात बाजून सात भोंग्याचा आवाज गावातल्या सगळ्या मुलांना अजिबात अभ्यास करू द्यायचा नाही आणि सगळं महत्व अभ्यासाचं त्या भोंग्यातून, सगळे व्याख्यान त्याच्यातून, सगळे भाषण महापुरुषाचे सगळे विचार त्याच्यातून, सगळा तुकाराम महाराज पहिल्या भोंग्यातून, अल्लाहू अकबरचं सगळं ऐलान त्या भोंग्यातून, माळ्याच्या माळ्यामध्ये पाटाचं पाणी वाहतं, अजिबात शेताला न जाणारे लोक सुद्धा शेती कशी करावं त्या सगळ्या भोंग्यातून. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली सगळ्या धनगरवाड्यातून, चला या लवकर बाळूमामाची आरती सुरू आहे. सगळं गाव असं हे सात जागी सात समाजामध्ये विभागलेलं आणि या गावामध्ये भोंग्यासाठी आंदोलन करणारा पहिल्यांदा कोण जर पुढे आला असेल तर तो बाळू आला. तो कोणासाठी आला असेल तर 10वी 12वीच्या लेकरासाठी आला. अजिबात त्याला गावातून कोण सपोर्ट केला नाही, कारण तू का पागल झाला का, गावातल्या देवाचा भोंग्या बंद करायला, गावातले सप्ते बंद करायला, चार पुस्तकं शिकला म्हणजे गावातून लई शहाणा झाला का, अजिबात असं सगळे म्हणणारे. पण 10वी 12वीला असलेले पोरं मात्र बाळूला साथ देऊ लागले आणि बाळू 7 दिवस त्या ठिकाणी देवाच्या समोर साने गुरुजी सारखा देव मंदिर प्रवेशासाठी जसे साने गुरुजी उपोषणाला बसले तसा हा बाळू भोंग्या बंद करण्यासाठी उपोषणाला बसला आणि देवाला कळवळा आला, सरकारचा आदेश आला आणि गावातल्या भोंग्यावर बंदी आली, पोरं चांगली आनंदाने अभ्यास करू लागली. असं म्हणून सगळ्या गावाला वाटू लागलं की आता बाळू सरपंच होईल, बाळू सरपंच होईल, अग्रेसर बाळू सरपंच झाला पाहिजे. इलेक्शनचं वातावरण इतकं गावामध्ये सगळेजण बाळूला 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 सात दिवसाच्या आधी सगळे बाळूचंच नाव घेऊ लागले. लहान लेकरू सुद्धा बाळूचंच नाव घेऊ लागलं, ज्याला मतदान नाही तेच बाळूच म्हणू लागलं. सगळे लोक बाळू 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 करू लागले. आणि आता आबासाहेबानं त्यांचे छक्के पंजे बाहेर काढायला सुरुवात केली. हे बघ रामराव, बाळ्याचा बाप काय मामूली समजू नकोस, ते असा नाही मेला, त्याला आम्ही हा, धुरे काढीत होतं, धुरे काढीत होतं. आणि बायाची माय काय चांगली आहे का, उगाच नाही हे केलं. असं राजकारण एवढ्या खालच्या पातळीवर आलं. नाही नाही ते बाळूला ऐकायला मिळू लागलं. धुऱ्याचे भांडणं असतील, गावगाड्यातले वेगवेगळे नाते असतील, संबंध असतील, जी 7 वाड्यामध्ये 7 जातीमध्ये विभागलेलं गाव, सगळे लोक बाळूचं नाव घेणारे, शेवटी बाळूच्या जातकुळावर आले. बाळूचा वाडा सुद्धा बाळूला साथ देईना गेला. आपण ज्या जातीपातीसाठी जे आंदोलन उभे करतो, जातीपातीसाठी मोठं म्हणतो, शेवटी राजकारणापायी लोक जातीसाठी नाही तर राजकारणाच्या त्या तुटपुंज्या शब्दासाठी असेल, ज्या काही आमिषासाठी असेल, त्याच्यासाठी लोक कोण्या पातळीवर जातील याचा नियम नाही. आणि बाळूला म्हण, हा बाळू तू आहेस रे आमचाच, पण आपलं देणं घेणं जमत नाही. बाळू तू आहेस आमचा, तुलाही नादर आहेस माय, पण आबासाहेबांना का नाही आमच्या लयच्या आधीच्या याला आमच्या याला मदत केली होती. माझ्या सासूबाईचं काहीतरी कार्यक्रम होता तवाचे लय उपकार आहेत. आबासाहेबाचा बाप लय नादर. असो करता करता बाळूच्या नाकी न आले, आपल्याला कोणी साथ देत नाही आणि आता किती अवघड झालं. आणि आबासाहेबांना नेमकं बाबूरावला या साम दाम दंड नीती भेद सगळ्या गोष्टीनं काय केलं होतं, गावाला पुरून उरला होता. कोणालाच काही रिकामं ठेवलं नव्हतं. कोणाच्या हातात ज्वारी दे, कोणाच्या हातात गहू दे, कोणाचं काय काढ, कोणाचं कसंही काढ, असं म्हणून शेवटच्या पातळीपर्यंत म्हणजे खालच्या लेवलपर्यंत काय केलं होतं, आबासाहेबांना जीवाचं रान केलं होतं. कारण सत्ता ही काय असते, खूप आवश्यक असते या लोकांसाठी. सत्तेशिवाय हे लोक राहू शकत नाही. म्हणून भरलं ताट आणि बसायला पाट असला तरच हे लोक जिवंत असू शकतात. नाही ते याला निस्ता पाट जमत नाही, याला खाटही पाहिजे आणि पाटही पाहिजे आणि ताटही पाहिजे. आणि म्हणून आबासाहेब त्याच्याशिवाय राहू शकत नव्हता. आबासाहेब एकदम खालच्या पातळीवर आला आणि लोक राम्याचा रामराव झाला आबाच्या तोंडात, गण्याचा गणाराव झाला. लोक छाती काढून चालू लागले. मतदाराला वेगळे दिवस आले होते आणि त्या 7 दिवसामध्ये असे आबासाहेब या इतक्या खालच्या पातळीवर गेला होता, ते बाळासाहेबाला जमत नव्हतं. बाळू स्वाभिमानी माणूस होता, बाळू कामगार माणूस होता. बाळून काम पुढे केले, आपण केलेली समाजसेवा पुढे केली, पण ती समाजसेवा ती काही या बाबूराव पुढे आणि आबासाहेबा पुढे काही कामाला नव्हती. आणि प्रत्येकाला ज्याला जे लागतंय ते देण्याचा प्रयत्न आबासाहेबाच्या माणसाकडून केला जात होता. आणि निवडणुकीची रात्र आली, त्या निवडणुकीच्या रात्रीमध्ये होत्याचं नव्हतं झालं आणि गाव ज्या 7 भोंग्यामध्ये विभागलं होतं, ते बाळूचा वचपा काढण्यासाठी काहीतरी हा या आपल्या समाजासाठी यानं वाईट केलं, यानं आपल्या बाळू मामाच्या देवळाला भोग्या बंद केला, यानं आमच्या आजानावर शब्द केला, यानं आमच्या मुख्य देवळातला हे केला, असं म्हणून शेवटच्या रात्रीमध्ये जे बिंग फोडलं, आबासाहेबांना सगळ्यांना सांगितलं हा आपल्या धर्मावर आणि देवावर बोलतो आणि हा उद्या गावाचं काय करणार आहे, म्हणून अजिबात याच्या नादी लागू नका. यानं गावातला सप्ताह केला. अशा पद्धतीनं सत्यानाश झाला आणि बाळूला स्वतः म्हणजे स्वाभिमानी काही लोकांच्या मित्रांचं मतदान सोडता बाळूला सपशेल त्या ठिकाणी बाळूचा पराभव झाला आणि पुन्हा माजुरी सत्ताच ही काय झालं, सत्तेवर आली. आबासाहेबाची मिरवणूक निघाली, बाबूरावाचा सत्कार झाला बाबूराव, आणि त्याच वेळेस मात्र बाळू हा दोरी घेऊन, ते काही खरं नाही, दोरी हातात घेतली आणि बाळू नीट शेताकडं बांधाकडे निघाला आणि आता काही खरं नाही. आपल्या सत्याला या शिक्षणामध्ये जे आपण सत्याचं शिक्षण घेतलं त्याला प्रत्यक्षात त्याला प्रॅक्टिकलमध्ये कशाची किंमत नाही. आणि म्हणून बाळू हा जीवाचं काहीतरी भलवाईट करण्यासाठी निघाला आणि नेमकी ही वार्ता त्याच्या पोराला कळाली आणि 10वी 12वीचे पोरं जे बाळूना गावामध्ये घडवले होते ते आता मोठे झाले होते आणि नेमके ते सगळे पोरं त्या ठिकाणी जमा झाले आणि नाही म्हणले आज आम्हाला मतदान नसल, भलेही मतदान नाही पण आम्ही शिकलेले लोक तुमच्या सोबत आहोत, तुम्ही हे गावातले भोंगे केले बंद केले म्हणून आम्ही काहीतरी शिकू शकलो, आम्ही मोठे झालो. आता वेगवेगळ्या कॉलेजमध्ये नामांकित कॉलेजमध्ये आपल्या गावचे पोरं गाजत आहेत, आपल्या गावचे पोरं नवाजत आहेत, हे केवळ तुमच्यामुळे आणि तुम्हाला मरता येणार नाही, तुम्हाला जगावं लागेल. आणि मग हात पाठीवर पडला, तो हात बाळूच्या पोराचा होता. खूप दिवस झाले होते या गोष्टीला. बाळूच्या पोरानं हात दिला आणि बाबा मला माहिती आहे तुम्हाला समाजसेवा खऱ्याने करायची होती, तुम्हाला घरकुलं द्यायचे होते, तुम्हाला पगारी चालू करायच्या होत्या, तुम्हाला या सगळ्या माय माऊल्यांचं पुण्य वाटून घ्यायचं होतं, मला माहित होतं. पण जे हे पद मिळून होणार नव्हतं तेच मी करून दाखवणार आहे, पण वेगळा मार्ग त्याच्यासाठी निवडणार आहे. त्यानं रमेश घोलपची कथा आदल्याच रात्री वाचली होती. कलेक्टर रमेश घोलप यांची कथा वाचली. ज्या रमेश घोलपची माय स्वतःच्या घरकुलासाठी उमरे झिजवत झिजवत मेली, तिला शेवटपर्यंत घरकुल मिळालं नाही, तोच रमेश घोलप आज घर देणारा साहेब म्हणून उत्तर भारतामध्ये महाराष्ट्राचं नाव गाजवतोय. त्याची कथा वाचली आणि मी त्याच वाटेनं जाणार आहे आणि घर देणारा साहेब आणि पेन्शन देणारा साहेब म्हणून कलेक्टर होऊन दाखवणार आहे बाबा. आणि कलेक्टर झाल्याच्या नंतर या समाजाचं खऱ्या अर्थानं कायमस्वरूपी भलं करणार आहे, कायमस्वरूपी भलं करणार आहे. आणि या सात भोंग्याचा आवाज एका सुरात, एका सप्त सुरात मी बांधणार आहे. एवढे बोलतो आणि कथेला पूर्ण विराम.